सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास पाचवा संतस्तवन. श्रीराम आता वंदीन सज्जन, जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे निगुह्य ज्ञान प्रगटे जनी. जे वस्तू परमदुर्लभ, तेचा लभ्य लाभ, तेची होये सुलभ संत संगे करुणी. वस्तू प्रगटची असे, पाहता कोणासीच न दिसे, नाना साधनी सायासे न पडे ठाई. जेथे परीक्षावंत ठकले, ना तरी डोळसची अंध झाले, पाहत असताची चुकले निज वस्तूसी. हे दीपाचे नी दिसेना, नाना प्रकाशे गवसेना, नेत्रांजने हि वसेना दृष्टी पुढे. 16 कळी पूर्ण शशी दाखवू शकेना वस्तुसी, तीव्र आदित्य कलारासी तोही दाखवीना. जया सूर्याचे निप्रकाशे पूर्णतंतु तोही दिसे, नाना सूक्ष्म पदार्थ भासे अणुरेणाधिक. चिरले वाळाग्र तेही प्रकाशी, परी तो दाखविना वस्तुसी, ते जयाचे निसाधकासी प्राप्त होये. जेथे आक्षेप आटले, जेथे प्रयत्न प्रस्तावले, जेथे तर्क मंदावले तर्किता निज वस्तुसी. मळे विवेकाची बेगडी, पडे शब्दाची बोबडी, जेथे मनाची तातडी कामानये. जो बोलकेपणे विशेष, सहस्त्र मुखांचा जो शेष, तोही शिणला निशेष वस्तू न संगवे. वेदे प्रकाशिले सर्वही, वेद विरहित काही नाही, तो वेद कोणासही दाखवू शकेना. तेची वस्तू संत संगे, स्वानुभवे कळो लागे, तयाचा महिमा वचनी सांगे ऐसा कवणू. विचित्र कळाये मायेची, परी ओळखी न संगवे वस्तूची, मायातीता अनंताची संत सोये सांगती. वस्तुसी वर्णिले नवचे, तेची स्वरूप संतांचे, या कारणे वचनाचे कार्य नाही. संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. संत विश्रांतीची विश्रांती, संत तृप्तीची निज तृप्ती, नातरी भक्तीची फलश्रुती ते हे संत. संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे सत्पात्र, नातरी पुण्याची पवित्र पुण्यभूमी. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलीचे माहेर सायोज्य मुक्तीचे. संत सत्याचा निश्चयो, संत सार्थकाचा जयो, संत प्राप्तीचा समयो सिद्धरूप मोक्ष श्री अलंकृत, ऐसे हे संत श्रीमंत.
जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयाचे निहा ज्ञान विचार दिधला न वचे. महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होती, परंतु कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही. जे त्रैलोक्य नाही दान, ते करीती संत सज्जन. तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे. जे त्रैलोक्याहून वेगळे, जे वेदश्रुतीसी नाकळे, तेची जयाचे निवळे परब्रह्मांतरी. ऐसी संतांची महिमा बोलिजे तुतुकी उणी उपमा, जयाचे मुख्य परमात्मा प्रगट होये. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवाद संतस्तवन नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम.